भारत माता की, जोरात जोरात, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. जरा जोरात दोन्ही हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम जय जय श्रीराम. या व्यासपीठावर उपस्थित आपले नेते, ज्यांनी आता या ठिकाणी आपल्याला संबोधित केलं, असे माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपले लोकप्रिय खासदार माननीय सुनील मेंढेजी, माननीय प्रणय फुकेजी, माननीय विजय रा विजय काट माननीय काठे विजय काटेखायजी, नरेंद्र भोंडेकरजी, विजय रहांगडालेजी, प्रशांत भुतेजी, या ठिकाणी देवराव बावनकर, माननीय श्री गबनेजी, विनोद बागडेजी, बादलजी ठवरे, महेशजी भुरे, या ठिकाणी उपस्थित आपले व्यासपीठावरचे पदाधिकारी विजय सावरबांधे, जगदाताई भुरे, विलासजी काटेकाय, मोहनजी सुरकर, सुवर्णाताई मुनघाटे, या ठिकाणी उपस्थित कविताताई कुडमेथे, प्रमोदजी मेंढे, राजेंद्रजी फुलमादे, हंसराजजी रामटेके, मोहनजी चव्हाण, अनुपजी ढोपे, तिलकजी वैद्य, उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी या ठिकाणी आपले उमेदवार श्री पर या ठिकाणी आपले सुनीलजी मेंढे यांच्या कमळ चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं अशी विनंती करण्याकरता माननीय देवेंद्रजी आणि मी आलो आहे. बंधू भगिनींनो, आपण बघितलं, पंचावन्न वर्ष आपण काँग्रेसला मत दिले, पंचावन्न वर्ष काँग्रेसला मत दिले. पंचावन्न वर्षामध्ये काँग्रेसचे प्रधानमंत्री या ठिकाणी राजीव गांधी म्हणाले होते, राजीव गांधी म्हणाले होते, दिल्लीवरनं जर एक रुपया पाठवला तर तर पवनीला येता येता फक्त पंधरा पैसे वाचतात आणि पंच्याऐंशी पैसे हे चिट्टे बिट्टे खाऊन टाकतात, पंच्याऐंशी पैसे गायब होतात. पण एक होत वोट आपण कमळाला दिलं, एक मत आपण कमळाला दिलं. बंधूंनो, सुनील मेंढे आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सरकार आलं. आता दिल्लीवरनं एक रुपया निघतो तर एक रुपयात पवनीला पोहोचतो, एक रुपयात पवनीला पोहोचतो. जे पहिले काँग्रेसच्या काळात चालायचं, मोदीजींच्या एक मताने आता या ठिकाणी आपल्या सर्व लोकांना त्याचा फायदा आला. आप बंधू भगिनींनो, काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला, काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला, पण या देशातल्या एकही माणसाची गरिबी हटली नाही. पण मोदीजीला आपण एक मत दिलं. बंधू भगिनींनो, विलास काटेखाये आपल्याला या ठिकाणी यादी देऊ शकतं. या देशातल्या पंचवीस कोटी गरीब माणसाची गरिबी हटवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटली. या ठिकाणी काँग्रेसला आपण पंचावन्न वर्ष मतं दिली. काँग्रेसच्या पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये बंधू भगिनींनो छत्तीस मोठे घोटाळे झाले, छत्तीस मोठे घोटाळे झाले. कधी टू जी घोटाळा, कधी कोळसा घोटाळा, कधी तांदूळ घोटाळा झाला. आणि या घोटाळ्यामध्ये शहाऐंशी लाख कोटी रुपये गरीब माणसाचे भ्रष्टाचारामध्ये गेले. बंधूंनो, हे शहाऐंशी लाख कोटी कुणाचे आहे? तर पवनीचे आहे, भंडाऱ्याचे आहे. हे शहाऐंशी लाख कोटी रुपये गेले. पण मोदीजीला तुम्ही एक मत दिलं, या देशामध्ये एकही भ्रष्टाचार झाला नाही. दहा वर्षामध्ये मोदीजीच्या काळात एकही रुपयाचा भ्रष्टाचार झाला नाही. बंधूंनो, काँग्रेसला आपण चौपन्न वर्ष सरकार दिलं, पण कधी गरीब माणसाला रेशन मिळालं नाही. मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना, राज्यातल्या साडेसहा कोटी लोकांना, पवनीच्या गरीब माणसांना रेशनच्या दुकानात अन्न मिळालं. आणि आता मोदीजींनी ठरवलं आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत या देशातल्या पवनीतल्या रेशनच्या कार्डच्या दुकानातनं रेशन देण्याची योजना, मोफत रेशन दोन हजार एकोणतीस पर्यंत देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली. बंधूंनो, कधी गरीब माणसाला या ठिकाणी आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं नाही, पण मोदीजींनी आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं. खरं तर मला या ठिकाणी सांगायचं आहे, परवा नाना पटोले बोलले, परवा नाना पटोले बोलले की सुनील मेंढेला मत दिल्यावर काय झालं, सुनील मेंढेला मत दिल्यावर काय झालं. मी तुम्हाला आकडेवारी सांगतोय बंधूंनो, पटोले जे नाना कधीही विकासाच्या कामाबद्दल बोलत नाही, नाना पटोले कधी रस्त्याबद्दल बोलत नाही, कुठली योजना केली का बोलत नाही. विलास काटेखायजी आज पवनीमध्ये मोठ्या प्रमाणावर काम होत आहे, या कामाबद्दल कधी नाना पटोले बोलत नाही. या ठिकाणी गावं समृद्ध होत आहे, विकासाचे काम सुरू झाले आहे, कधी नाना पटोले बोलत नाही. नानाचा पाना विकासाचा नाही आहे, नानाचा पाना विकासाचा नाही आहे, नानाचा पाना खोटं बोला आणि रेटून बोला असं आहे. बंधूंनो, मोदीजीला एक मत दिलं, एकाहत्तर लाख सोळा हजार लिहून घ्या. मी तुम्हाला दाव्याने सांगतोय, यातला एकही शब्द चुकीचा निघाला तर बंधूंनो माझ्या या ठिकाणी तुम्ही नाना पटोलेला पोहोचवा, मीडियाच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे. नाना पटोले यातलं एकही जर वाक्य खोटं निघालं तर तुम्ही ज्या म्हणून त्या चौकात यायला तयार आहे. आमचा विलास काटेखाये तुम्हाला उत्तर देईल, मी उत्तर देईल. बंधूंनो, मोदीजीला आपण एक मत दिलं, एकाहत्तर लाख सोळा हजार सातशे सत्तर लोकांचे जनधन खाते उघडले. मोदीजीला एक मत आपण दिलं, छत्तीस लाख त्र्याऐंशी हजार एकशे ब्याऐंशी लोकांना तुमचा जीव वाचवण्याकरता कोरोनाच्या काळामध्ये मोदीजींनी सोळा हजार रुपयाच्या लसी दिल्या. कोणाकडनं एक पैसाही मोदीजींनी घेतला नाही, कोणाकडनं एक पैसाही मोदीजींनी घेतला नाही. बंधूंनो, बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे बोसष्ट लोकांना त्या ठिकाणी विलासजी अन्न रेशनच्या दुकानातनं रेशन मिळालं, रेशनच्या दुकानातनं रेशन मिळालं. चार लाख चौदा हजार पाचशे एकावन्न शेतकऱ्यांना केंद्र सरकारने सहा हजार, राज्य सरकारकडनं सहा हजार किसान सन्मान योजनेचा पैसा मिळाला. या ठिकाणी तीन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पंच्याण्णव लोकांना गरीब माणसाला आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं. एक लाख नव्याण्णव हजार आठशे अडुसष्ट लोकांना उज्ज्वला गॅस कनेक्शन मिळालं. एक लाख सत्तावीस हजार आठशे एकोणतीस लोकांना घरी शौचालय मिळालं. बिचारे आपल्या सर्व गरीब माणसं रस्त्यावर बसायचे, पण या ठिकाणी एक लाख सत्तावीस हजार आठशे एकोणतीस लोकांना शौचालय मिळालं. पंच्याण्णव हजार पंचावन्न हजार चारशे चौपन्न कुटुंबांना घरकुल मिळालं. नवीन तीस हजार घरं पुन्हा या भंडारा जिल्ह्यामध्ये मोदीजीच्या सरकारने मंजूर केले. एकावन्न हजार सदुसष्ट लोकांना सुकन्या समृद्धी योजना मिळाली. बंधूंनो, एवढंच मिळालं नाही आहे. या पवनीमध्ये मी एवढंच सांगेल, मोदीजींनी या विकसित भारताचा संकल्प केलाय. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केलाय. मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे. अरे या पाच वर्षामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षामध्ये मोदीजींनी विकसित गरीब माणसाच्या कल्याणाकरता, मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता काल आपल्या देशाचं घोषणापत्र आलं आहे. मोदीजींनी काल आपल्या देशात चोवीस ते एकोणतीस काय होणार आहे याचं घोषणापत्र, मॅनिफेस्टो, जाहीरनामा दिला आहे. आणि अशा वेळी जाहीरनामा दिला आहे की काल माननीय काल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. आणि बंधूंनो, हा काल जाहीरनामा देताना मला या भंडारा जिल्ह्याच्या काँग्रेसला विचारायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता, मतं मागता, पण याच भंडारा लोकसभेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला हरवण्याचं पाप जर कुणी केलं ते या काँग्रेस पार्टीने केलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला लोकसभेत कुठून हरलं तर या ठिकाणी भंडाऱ्यामधून हरवलं. बंधूंनो, काल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती झाली आहे आणि सतरा तारखेला काय आहे? अरे सतरा तारखेला काय आहे? अरे पवनीचे लोक विसरलेत का? सतरा तारखेला काय आहे?
रामनवमी.
सतरा तारखेला रामनवमी आहे. तुम्ही बावीस जानेवारी बघितली. बावीस जानेवारी असा दिवस होता, संपूर्ण जगामध्ये दीपावली साजरी झाली. संपूर्ण जगामध्ये दीपावली साजरी झाली. तुमच्या पवनीच्या प्रत्येक घरी दीपा लागला होता. दीपावली साजरी केली कारण मोदीजींना एक मत आपण दिलं, एक कमळाचं मत आपण दिलं. पाचशे सत्तावीस वर्षानंतर तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान झाले. जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात विराजमान झाले. बहिणींनो, काल अयोध्येमध्ये एक लक्ष लोक होते. काल अयोध्येमध्ये भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन करण्याकरता एक लक्ष लोक काल होते. मला पवनीला विचारायचं आहे, कुणा कुणाला अयोध्येला जायचं आहे? जरा हात वर करून सांगा. विलास भाऊ, हो भगवान सुनीलजी, हा विलास भाऊ, सर्वांचे नाव लिहा. विलास भाऊ, सर्वांचे नाव लिहा. आणि तुम्ही ऐका, जे जे गेले उठून त्यांच्या नशिबात नव्हतं, जे जे बसले आहेत त्यांच्या नशिबात आहे. विलास काटेकायजी सर्वांना घेऊन अयोध्येच्या दर्शनाला गेल्याशिवाय राहणार नाही. विलास काटेकायजी, तुम्हाला सर्वांना अयोध्येच्या दर्शनाकरता न्यायचं आहे. बंधूंनो, आपल्याला सतरा तारखेला रामनवमी करायची आहे. करणार आहे की नाही रामनवमी? अरे रामनवमी कोण कोण करणार आहे? हातवर करा इकडे वरचे पवनी सर्व. पुन्हा एकदा दीपोत्सव करणार आहे की नाही? पुन्हा दीपोत्सव होणार आहे की नाही?
हो.
हा दीपोत्सव पुन्हा करा. सतरा तारखेला रामनवमी आहे, एकोणीस तारखेला मतदान आहे. एकोणीस तारखेला सुनील मेंढेच्या कमळ चिन्हावर बटन दाबून विकसित भारताची गंगा पवनीमध्ये भंडारा लोकसभेत आपण आणा. तुम्हाला माहित आहे, दीपावलीला जेव्हा लक्ष्मी पूजन होतं, ती लक्ष्मी कशावर येतं? अरे सांगा, कशावर येतं लक्ष्मी? लक्ष्मी कशावर येतं?
आभार.
कमळावर. विकसित भारताची महालक्ष्मी लक्ष्मी ही त्या ठिकाणी कमळावर येणार आहे. आणि म्हणून सुनील मेंढेचं मत हे मोदीजींचं मत आहे. बघा, विचार करा बंधूंनो, सतरा तारीख रामनवमी झाली, एकोणीसला मतदान झालं, चार तारखेला प्रधानमंत्री मोदीजी या ठिकाणी चारशे पार करून निवडून येतील. पाच सहा सात तारखेला पाच सहा सात तारखेला माननीय प्रधानमंत्री मोदीजी पुन्हा या देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील. तुम्ही आपापल्या घरासमोर टीव्हीवर बसले असाल, मी बसला असेल, तुम्ही बसले असाल, जगातले अमेरिका, रशिया सारखे देश बघेल की देशाचे पंतप्रधान कोण झाले आहे, तर मोदीजी प्रधानमंत्री होतात आहे. या जगातले एकशे सत्त्याण्णव देश बघतायत, मग देशाचा पंतप्रधान कोण होणार, तर माननीय मोदीजी जेव्हा शपथ घेतील तेव्हा एकशे सत्त्याण्णव देश बघणार आहे, पाकिस्तान बघणार आहे, चायना बघणार आहे, दुश्मन देशही बघणार आहे. का दुश्मन देशाला वाटताय मोदीजी प्रधानमंत्री होऊ नये, पण आपल्या मित्रांना वाटताय मोदीजी प्रधानमंत्री व्हावे. बंधूंनो, जेव्हा मोदीजी शपथविधी घेतील तेव्हा तुम्ही दिलेलं कमळाचं एकोणीस तारखेचं मत जे मेंढेला जाईल, सुनील मेंढे मोदीजी प्रधानमंत्री घेताना शपथ घेताना हात वर करून उभे राहतील, हात वर करून उभे राहतील. हा सन्मान भंडाऱ्याचा.
माता की।
जय.